शहरातील जाधव मंडी येथील भाजी मार्केटमध्ये 10 रुपयांना मिळणारी कोथिंबीर सध्या 20 ते 30 रुपयांना मिळतीये. कोथिंबीरीचे भाव हे 60 रुपयांपर्यंत जाऊन पोहोचलेत. यामुळेच कालवण, खमंग पोहे, भेळ यावर चवीसाठी लागणारी कोथिंबीर ही गायब झाली आहे. कोथिंबीर महाग झाल्यानं सर्वसामान्य ग्राहकांना त्याचं महत्त्व कळतंय. अनेक ग्राहक कोथिंबीर महाग असली तरी खरेदी करतायत. मात्र उत्पादन कमी असल्यानं या भाववाढीचा फायदा शेतकऱ्यांना होताना दिसत नाहीये. फ्लॉवर आणि भेंडीचा दर हा 80 रुपयापर्यंत जाऊन पोहोचलाय.
सध्या पालेभाज्यांचे दर कसे आहे? सध्या कोथमीर, मेथी, पालक समजा यांचे दर कसे आहे सध्या?
पालेभाज्याचे दर सध्या गगनाला भेटलेले आहे. अगोदर हा पालक 8 रुपयाला भेटायचा, आता याची किंमत 20 रुपये झालेली आहे ठोकमध्ये. आम्ही चिल्लरमध्ये 25 रुपयाला विकतो आहे. तसंच कोथिंबीरचं पण तसंच आहे. कोथिंबीरचे दर अगोदर 8 रुपये, 10 रुपये होते, आता 20 रुपयाला दर झालेले आहे. आता 30 रुपयाला, 25 रुपयाला हे गड्डी छोट्या मार्केटमध्ये चालू आहे. त्यानंतर पालक, मेथीचे दर पण तसेच आहे. मेथीची भाजी अगोदर 15 रुपयाला होती, आता 20-22 रुपयाला झालेली आहे आणि चिल्लर मार्केटमध्ये 30 रुपयाला विकणं पडत आहे. तर सध्या मालाचे भाव हे खूप वाढलेले आहे. माल खराब होतो आहे पावसामुळं. अजून 1.5-2 महिना याचे भाव सध्या असेच राहील. त्यानंतर वांगे, फुलगोबी याचे पण दर चिल्लर मार्केटमध्ये 80 रुपये, 70 रुपये ते 80 रुपये किलो चालू आहे. गवार, भेंडी, मिरची सर्व भाज्या त्या महिना दीड महिना याच रेटमध्ये राहील.
काय नाव आपलं?
शैलेश दोतोंडे.
सध्या मेथीचे दर कसे आहे किंवा पालेभाज्यांचे दर कसे आहे सध्या?
मेथीचे दर गगनाला वाढलेले आहे. मेथी पहिले 10 रुपये भेटत होती, आता 16 रुपये, 20 रुपये भेटू राहिले जाग्यावर. काय भाव विका, पाण्यामुळे सगळी परिस्थिती खराब झालेली आहे. बाकी भाजी 70 रुपये, 80 रुपये किलो जाग्यावर भाव आहे ठोकमध्ये. चिल्लरमध्ये 20 रुपये, 30 रुपये, 25 रुपये, 30 रुपये पावशेर विकू राहिलो.
बोला.
भेळ.